भल्ला बिल्डर्सच्या फसवणुकीमुळे नितलस, पनवेल येथील गरीब शेतकरी अडचणीत आलेले आहेत. भल्ला बिल्डर्सवर निष्पाप शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे, ज्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालेलं दिसून येत आहे. भल्ला बिल्डर्सने शेतकऱ्यांना वेगवेगळी कागदपत्रे सादर केली आणि खोट्या सबबीखाली पॉवर ऑफ ॲटॉर्नी दस्तऐवजांवर स्वाक्षरी करण्यास भाग पाडलं. अशीच एक पीडित महिला नितलस, पनवेल येथील गरीब महिला आहे, जिचा दावा आहे की भल्ला बिल्डर्सने तिची 36 गुंठेहून अधिक जमीन फसवली आहे. फसवणुकीनंतर न थांबता भल्ला बिल्डर्सने कथितपणे धमकावण्याचे डावपेच अवलंबले, ज्यात खोटे गुन्हे दाखल करणे आणि पोलिसांना गुंतवून पीडितेवर दबाव आणणे समाविष्ट आहे. आता महिला तिच्या हक्कासाठी आणि तिच्या जमिनीसाठी लढत आहे. तथापि, तिला शक्तिशाली जमीन आणि राजकीय माफियांविरुद्ध लढाईचा सामना करावा लागतोय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
मी कालूबाई माधू सांगडे. हा, माझी जमीन नरेंद्र भल्लाला दिलेली होती. त्याचे नावी पहिली जमीन नावी न झाल्यामुळं दुसरी जमीन त्याला 252मधली जागा 90 गुंठ द्यायची ठरली. हां, 5 जणांची 90 गुंठ द्यायची ठरली. तर त्यांनी तो 5 जणांचा बनवून आणून मला वाचायला दिला. मी बघितला आणि सांगितलं का मी पैसे भरलेले आहेत, तिथं रजिस्टर करायला चला. तर आम्ही गेलो तर 2 माणसं आलेली नव्हती, 2 आत्या कृष्णाबाई आणि इंदुबाई आलेली नव्हती. तर आम्ही श्यामीबाई बलिराम पावशे, कमलाबाई बालू पावशे आणि कलवाई माधू सांगडे या 3 तिथे हजर असताना आमच्या त्यांनी साठेकरार मला वाचायला दिला आणि सांगितलं का याच्यावर सह्या करा. ती दोघी जणी जर आल्या तर मग त्याच्या याच्यावर सह्या घेऊ आणि मग रजिस्टर मारू. तर यांनी आम्हाला वाचायला दिला एक आणि तिकडं सह्या आमच्या पावरवर घेतल्या यांनी. अशी आमची फसवणूक केली. माझे 36 गुंठ वारीव गेले. यांनी आमच्या 90 गुंठ घेतली, तिघींची जवळची घेतली आणि 30 गुंठ विक्री केली आम्ही. अशी 120 गुंठाचा रजिस्टर मारला आणि त्यांच्या जवळची 36 गुंठ विकत घेतली दोघींची आणि 16 गुंठ विक्री केली. अशी 52 गुंठाचा अलग मारला. त्यांच्या जवळची त्यांची वाट्याची जागा माझ्या वाट्याशी पण घेतली ना, त्यांच्या जवळची पण घेतली. अशी माझी फसवणूक झालेली आहे. माझी 36 गुंठ जागा यांनी वापस द्यावा. या बाई आमचा लोचा चाललेला. मी त्याला बाउंड्री मारून देत नव्हती, पण तो यांनी पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावर खंडणीची केस टाकली, माझ्यावर दबाव आणतं, कंप्लेंट करीत असते सर का मला पोलीस स्टेशनला बोलवणं येतं वारंवार. म्हणून मी ही मानून क्षण त्याला त्यांनी बाउंड्री बिंड्री मारले. त्याला सांगितलं बाउंड्री मारू नको, माझं पहिला कॅन्सल करून दे, पहिला रजिस्टर कॅन्सल केलेला नाही तो करून दे आणि या जागेची सर्व मोजणी सरकारी मोजणी कर आणि मग बाउंड्री मार असं सांगितलं. पण तो सरकारी सर्वे न आणता सगळे बाजून जागा सोरीत चालवली आणि मधींची जागा घेत चालली. माझी कलमांशी पण त्यांनी सर्व या मारलेली आहे, बाउंड्री मारलेली आहे आणि साईडची पण कलमांची बाउंड्री मारून घेतलेली आहे त्यांनी. तो मानायला काही तयार नाही.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.